नमस्कार मंडळी, जंगली महाराज रोड पुणे येथे पाताळेश्वर लेणी अशी पार फार पूर्वीपासून पुरातन बौद्धकालीन लेणी आहेत. खूप छान आहेत. येथे महादेवाचं खूप सुंदर मंदिर आहे. श्रावणातला दुसरा सोमवार असल्यामुळे आज आम्ही तेथे गेलो होतो. शंकराला आम्ही बेल, फुले, तीळ, मूठ वाहिले. खूप सुंदर वाटले, प्रसन्न वाटले. फुलांनी सजवलेले, गजऱ्यांनी सजवलेले मंदिर होते. पिंडीची पण पाकळ्यांनी आणि फुलांनी खूप सुंदर पूजा केली होती. आम्ही कापूर लावला आणि फुले, पाने, परत बेल घालून, बेल वाहून महादेवाला तीळ वाहिले. खूप छान वाटले. त्यानंतर आम्ही श्री श्रीरामाचे मंदिर आणि मारुतीचे मंदिर यांचे दर्शन घेतले. मारुतीचे दर्शन झाल्यानंतर आम्ही श्रीराम, सीता, लक्ष्मण यांचे दर्शन घेतले. खूप छान वाटले. येथे गाभारा अगदी गुहेसारखा आहे. ही लेणी खूप सुंदर छान आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.